नमस्कार, मी Jairaj nagansure. सोलापुरातील सिटी सर्वे ऑफिसमध्ये एक अंदाजे 3 कोटीची जमीन 10 लाखाला देण्याचा प्रकार घडलेला आहे. तर रविवारपेठ येथील नगर भूमापन क्रमांक 9/178 ही जमीन जी आहे अंदाजे 5 ते 5,500 स्क्वेअर फूट जागा आहे. ही जमीन सिद्धराम तुकाराम धडके यांच्या नावाची उतारा आहे. हे व्यक्ती जे आहे ते मुंबईतले रहिवासी आहेत. तर सोलापुरातील भूमापन म्हणजे सिटी सर्वे ऑफिसमध्ये जे अधिकारी आहेत कांगणे, जे आता बदली झाली आहे त्यांची, आणि तसेच भागानगरे जे क्लरिकल काम करतात, त्या दोघांनी आणि अजून काही लोकांनी मिळून ही जमीन दुर्लेकर यांच्या नावाने दिलेली आहे. तर विशेष म्हणलं तर हे धडके आणि दुर्लेकर ह्या दोघांच्याही नावाने उतारा निघत आहे. ज्यावेळेस मी माहिती अधिकाराचा अर्ज दिला त्यावेळेस एका दिवसामध्ये उतारा बदलून सगळं फेरफार बदलून त्यांनी नवीन उतारा परत दुर्लेकर धडके यांच्या नावाने दिलेला आहे. तर माझी सोलापूरवासियांना विनंती आहे की आपली जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी शाबूत आहे का नाही, किंवा त्या उतारावर कोण अतिक्रमण करत आहे का, जागेवर अतिक्रमण करत आहे का, तर असा प्रकार सिटी सर्वे ऑफिसमध्ये घडलेला आहे. तर आम्ही प्रमुख लिपिक जे आहेत सतीश कवडे यांच्याशी संपर्क साधला असता की त्यांनी म्हणले की हे जे विषय आहे मला माहीत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. असं म्हणणं असतानाही त्यांनी दुर्लेकर यांचाही उतारा त्यांनीच दिला होता आणि धडके यांचा उताराही त्यांनीच दिला होता. तर त्यांचं म्हणणं असं आहे की अपलोड जसं आहे तसं मी उतारा देऊन सही करून देतो. तर वास्तविक मला असं म्हणायचं की सतीश कवडे सरांना सगळे माहिती असताना त्यांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करायला पाहिजे होती. तर अंदाजे 3 कोटी रुपये किमतीची जागा धडके यांची तर दुर्लेकर यांच्या नावे दिली आहे, त्यासाठी 10 लाख रुपयाची लाच घेतलेली आहे. तर माझा माननीय विभागीय आयुक्त तसेच कलेक्टर सोलापूरचे तसेच लोकायुक्त आणि माननीय मुख्यमंत्री यांना ही तक्रार मी दिली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.